नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मोदी अब तेरी कब्र खुदेगी असं म्हणत पंतप्रधान मोदींबाबत वादग्रस्त घोषणाबाजी. तर कोणती आहे बातमी बघूया. नवी दिल्ली येथील रामलीला मैदानात काँग्रेस पक्षाने मतचोरीच्या आरोपांविरोधात मोठी रॅली आयोजित केली आहे. मात्र काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी हातात पोस्टर्स घेऊन मोदी अब तेरी कब्र खुदेगी अशा घोषणा रॅली सुरू होण्यापूर्वी दिल्या, ज्यामुळे मोठा राजकीय वाद सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी काँग्रेसच्या रामलीला मैदानावर झालेल्या वोट चोरी गद्दी छोड रॅली दरम्यान भाजपवर गंभीर आरोप केले. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला 400 जागा न मिळाल्याने आता SIRच्या नावाखाली दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि गरिबांचे नावे मतदार यादीतून वगळली जात असल्याचा दावा त्यांनी केला. रेड्डी म्हणाले, त्यांना भाजपला 400 जागा मिळाल्या नाहीत म्हणून ते SIR नावाखाली दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि गरिबांची मते संपवण्यामागे लागले आहेत. ही मतचोरीची समस्या केवळ काँग्रेसची नाही तर संपूर्ण देशाची आहे. तसेच कार्यकर्त्यांनी राहुल गांधींच्या या लढाईत खांद्याला खांदा लावून उभे राहावे, अन्यथा हे लोक गरिबांचे हक्क हिरावून घेतील. आपल्याला राहुल गांधींना शिपाई म्हणून मोदींविरुद्ध लढायचे आहे, असे आवाहनही त्यांनी दिले. दरम्यान काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनीही पंतप्रधान मोदी, भाजप आणि निवडणूक आयोगाला लक्ष्य केले आहे. चोरी करणे हे भाजपच्या DNAमध्ये आहे, असं सांगत काँग्रेस पक्ष सत्याच्या बाजूने उभा राहून SIR सरकारला देशाबाहेर करेल, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. एवढेच नाही तर पंतप्रधान मोदींचा आत्मविश्वास संपला आहे, कारण त्यांना त्यांची मतचोरी पकडली गेल्याची जाणीव झाली आहे, असा दावाही राहुल गांधींनी केला.